सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
येवल्यातील विविध समस्या संदर्भात शिवसेना उबाठाच्या वतीने येवल्यात पुणे इंदोर महामार्गावर रास्ता रोको करण्यात आला. गेल्या काही दिवसापासून येवला शहरात मोकाट जनावर, भटक्या कुत्र्यांनी हौदोस घातला आहे. भटके कुत्रे लहान मुलांचे लचके तोडत आहे. यासह मोकाट जनावरांच्या झुंजीमध्ये दोन तरुणांचा मृत्यू देखील झाला आहे. तसेच आगामी संक्रांत उत्सवाच्या पार्श्वभूमीवर नायलॉन मांजाचा वापर हा मोठ्या प्रमाणात होत असून अनेक दुर्घटना समोर आल्या आहे. या सर्व गोष्टींवर प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी तसेच कारवाईसाठी आक्रमक झालेल्या शिवसेना उबाठा कार्यकर्त्यांनी पुणे इंदोर महामार्गावर रास्ता रोको केला. या रास्ता रोकोमुळे पुणे इंदोर महामार्गाची वाहतूक सुमारे एक तास विस्कळीत झाली होती व वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. सुमारे एक तास हा रास्ता रोको सुरू होता. यानंतर पोलीस व प्रशासनाला निवेदन देण्यात आले. जागर जनस्थानसाठी सचिन वखारे, येवला.
आमचे नेते पक्षप्रमुख आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने आज या ठिकाणी रस्ता रोको करण्यात आलेला आहे. कारण गेल्या अनेक दिवसापासून या ठिकाणी प्रशासनाला निवेदन देऊन कुठल्याही आमच्या एकाही निवेदनावरती त्या ठिकाणी दखल घेतलेली नाही आहे आणि म्हणून हा रस्ता रोको करण्याची वेळ आमच्यावरती आली आहे. आमचे काही ठराविक मुद्दे जे नगरपालिका प्रशासनाच्या संदर्भातले असतील, गढूळ पाण्याच्या संदर्भातले असतील, लोकांना कंप्लिशनच्या संदर्भातले असतील, कुठलीच कामं प्रशासन या ठिकाणी करत नाही आहे. येवला हे सांस्कृतिक शहर आहे. आता संक्रांत ही मोठ्या प्रमाणात या ठिकाणी केल्या जाते, पतंग उत्सव या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होतो, परंतु त्याला देखील गालबोट या ठिकाणी लागतंय. कारण नायलॉन मांजा जो अनेक लोकांचा जीव घेण्याचा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. अनेक लोकांना टाके पडलेले आहेत, अनेक लोक सिरियस झालेली आहेत, परंतु प्रशासन या ठिकाणी कुठलीही दखल घेत नाही आहे. त्याचप्रमाणे नगरपालिका आणि उपजिल्हा रुग्णालय, ज्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये कुठलाही फॅसिलिटीज त्या ठिकाणी अवेलेबल नाही आहे, ना वेळेवर मेडिसिन मिळतं, ना वेळेवर वेळेवर इंजेक्शन मिळतं, ना कुठले वॅक्सिन्स मिळतात, ना सिरम मिळतात. तीन दिवसापूर्वी ज्या चिमुकलीवर त्या ठिकाणी अटॅक झाला तर तिला ज्यावेळेस आम्ही उपजिल्हा रुग्णालयात घेऊन आलो त्यावेळेस ना आम्हाला ॲम्ब्युलन्स अवेलेबल झाली, ना एकशे आठ ना एकशे दोन, कुठलीच ॲम्ब्युलन्स अवेलेबल नाही झाली. त्यामुळे मला प्रायव्हेट ॲम्ब्युलन्समध्ये त्या मुलीला सिव्हिलला पाठवावं लागलं. मग अशी जर परिस्थिती या तालुक्यामध्ये जर असेल तर याला जबाबदार प्रशासन आहे आणि याला जबाबदार इथले स्थानिक लोकप्रतिनिधी आहे. आणि आपण जर याच्यात जर काही सुधारणा जर नाही केली तर येत्या काळामध्ये आम्ही मोठ्या स्वरूपात त्या ठिकाणी आंदोलन करणार आहोत आणि याचे दुष्परिणाम जर काही झाले तर त्याला जबाबदार हे प्रशासन आणि लोकप्रतिनिधी राहील.